आम्ही सर्वजण माणूस म्हणून स्वाभिमानानं सन्मानानं जगावं यासाठी ज्या ज्या महामानवांनी विचार दिला, कार्य केलं, सर्वप्रथम त्यांच्या विचारांना आणि कार्याला या ठिकाणी अभिवादन करतो. आज आपण अहिल्यानगर शहरात संजय वैरागर हा मातंग समाजाचा तरुण, त्याला अतिशय प्रचंड प्रमाणात मारहाण झाली आणि त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. खऱ्या अर्थानं चळवळीतला एक कार्यकर्ता म्हणून ज्यावेळेस या मोर्चाचं पोस्टर बाहेर पडलं त्यावेळेस माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला एक आनंद झाला. तो आनंद या गोष्टीचा होता की आज या महाराष्ट्रातलं सरकार, सत्ताधारी जात वर्ग हे वेगवेगळ्या समाजात फूट कशी पडेल, द्वेष कसा पसरवला जाईल यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असताना आपल्याला दिसत आहेत. म्हणून या महाराष्ट्रातल्या दलित समाजातील प्रमुख दोन असणारे जे समाज आहेत ते मातंग आणि बौद्ध, त्या दोघांमध्ये सुद्धा फूट पाडण्याचा प्रयत्न सातत्याने वेगवेगळ्या माध्यमातून करण्यात येत आहे. आणि म्हणून या सत्ताधाऱ्यांचं जे धोरण आहे तर त्या सत्ताधाऱ्यांच्या धोरणाला आज अहिल्यानगरच्या अंबुज आणि भुकऱ्यांनी एकत्र येऊन हा मोर्चा काढलेला आहे आणि सत्ताधाऱ्यांच्या धोरणाला चपराक दिलेली आहे. म्हणून चळवळीतला एक कार्यकर्ता म्हणून सर्व संयोजकांचे सुरुवातीलाच अभिनंदन करतो. आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये अशीच सगळी शोषित कष्टकरी माणसं एकत्र येणं गरजेचं आहे आणि जर एकत्र आली तरच आपल्यावरती होणारे अन्याय अत्याचार थांबणार आहेत. आज संजय वैरागरच्या निमित्तानं त्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन मोर्चा होत आहेत आणि संजय वैरागरला मारहाण केल्यानंतर परत प्रतिमोर्चा काढला जातो आणि प्रतिमोर्चामध्ये खुलेपणानं आव्हान दिलं जातं, मातंग समाजाबद्दल बोललं जातं, मातंग समाजाच्या नेत्यांबद्दल बोललं जातं. आणि हे सगळे मंडळी कोण असतात? जे मंडळी हे जय श्रीरामचा नारा देत असतात. आणि आम्ही बघितलं, आम्हाला आश्चर्य वाटलं नाही, ही सगळी मंडळी होती ती मारहाण करणारी जय श्रीरामचा नारा देत होती. आणि मग त्या सगळ्यांना आमचा प्रश्न आहे, बाबांनो, तुम्ही ज्या वेळेस तुम्हाला गरज असते, आमची पोरं तुम्हाला वापरायची असतात, त्यावेळेस ते आमच्या खांद्यावरती तुम्ही हिंदुत्वाचा पताका देता आणि आम्हाला मारहाण करताना तुमचं हिंदुत्वाचा पताका कुठं जातो, कुठं गेला जातो हा? हे सगळं आमपर्यंत आम्हाला वापर करून घेतला. एक गोष्ट सांगतो फक्त या मोर्चाच्या निमित्तानं, या चित्रपट मराठी चित्रपट सृष्टीतला एक डायरेक्टर आहे, त्या डायरेक्टर हा संघाच्या शाखेमध्ये जाणार आहे आणि त्याचं ठरलेलं आहे की तो ब्राह्मणी विचार कशा पद्धतीने पेरतात बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला भारतीय संविधान दिलं, आम्हाला कायदा दिला आणि कायद्यानं आम्हाला लढायला शिकवलं. परंतु ह्या डायरेक्टरनी एक चित्रपट काढला. कोणता काढला? मुळशी पॅटर्न. आता त्या मुळशी पॅटर्न चित्रपट काढल्यानंतर त्या मुळशी पॅटर्न चित्रपटाचा शेवट काय दाखवलेला आहे की ज्यांनी महारवतनाची जमीन बळकावली तर त्याला पिस्तुलीने मारलेलं दाखवलेलं आहे. हे आपल्याला बघता क्षणी आनंद वाटेल की आपल्याला वाटेल, अरे वा, आपण बदला घेतला. परंतु ह्याच्यातून ह्यांना हे दर्शवायचं आहे की आपल्या पोरांनी गुन्हेगारीकडे गेलं पाहिजे, आपल्या पोरांनी गुन्हेगारी केली पाहिजे आणि त्याचा त्याचा वापर त्यांनी केला पाहिजे. म्हणजे आमच्या मांगा महाराच्या पोरांनी गुन्हेगार व्हा, त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि यांची पोरं काय करतात? यांची पोरं परदेशात शिकायला जातात. त्यामुळं याला आम्ही सांगू इच्छितो, बाबा, तो जुना कावा झाला. त्याच्यानंतर दुसरा चित्रपट त्यांनी कोणता काढला आणि त्या चित्रपटामध्ये काय सांगितलं की मातंग समाजाच्या वज्रमुठीत हिंदुत्व आहे. म्हणजे आम्हाला काय शिकवलं जाते बघा की हिंदुत्वाचं रक्षण तुम्ही करा, परंतु ज्या हिंदुत्वाचं रक्षण करायला आम्हाला सांगतात आणि त्या हिंदुत्वामध्ये आमचं स्थान काय आहे? आमचं या उतरंडीमधलं काय स्थान आहे? आम्हाला चिरडलं जातं, आम्हाला ज्ञान, सत्ता, संपत्ती, प्रतिष्ठेपासून अलिप्त ठेवलं जातं. आणि हे आम्हाला देण्याचं काम कुणी केलं असेल? हे आम्हाला देण्याचं काम इथल्या भारतीय संविधानाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. म्हणून या इथल्या सगळ्या त्यांना आम्ही सांगू इच्छितो, बाबा, तुम्ही आमच्या वज्रमुठीत हिंदुत्व देत आहेस, परंतु आम्ही तुला या मोर्चाच्या निमित्तानं सांगू इच्छितो की आमच्या लहुजी साळवेंनी ज्या वेळेस या देशामध्ये सर्व स्त्री शूद्राती शूद्रांना ज्ञानबंदी होती, अशा काळामध्ये ज्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुलेंनी या देशामध्ये आपल्या सर्वांना ज्ञानाची परंपरा चालू केली, ती ज्ञानाची परंपरा चालू केल्यानंतर ती ज्ञानाची परंपरा ज्यावेळेस चालू होत होती त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंना प्रचंड त्रास दिला, त्यांच्यावरती मारेकरी घातले. आणि मारेकरी घातल्यानंतर ज्यावेळेस लहुजी साळवेंनी पुण्यातल्या शेंडेवाल्यांना एक आदेश दिला की खबरदार, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या पाठीशी मी आहे, उद्या जर त्यांच्याकडे तुम्ही वाकड्या नजरेने पाहिलं तर तुमच्या घरावरती दगडफेक झाल्याशिवाय राहणार नाही, हे लहुजी साळवेंनी सांगितलं. आणि ज्या इथल्या सगळ्यांना ज्ञानाचा अधिकार मिळवून दिला, म्हणजेच त्यांनी आमच्या वज्रमुठीतलं हिंदुत्व फेकून दिलेलं आहे.
वज्रमुठीतलं हिंदुत्व फेकून दिलं लहुजी साळवेंनी. आणि ज्यांचा आपण वारसा चालवतो त्या अण्णाभाऊंनी आम्हाला काय सांगितलं? इथली व्यवस्था सांगते की इथली पृथ्वी ही शेष नागाच्या मस्तकावर तरलेली आहे. अण्णाभाऊ आम्हाला काय सांगतात? ही पृथ्वी शेष नागाच्या मस्तकावर तरलेली नाही, ती याच पृथ्वी ही दलित आणि कष्टकऱ्यांच्या तळ हातावर तरलेली आहे. हे अण्णाभाऊ आपल्याला सांगतात. म्हणून इथल्या व्यवस्थेला सांगू इच्छितो, बाबांनो, तुम्ही कितीही आमच्यामध्ये फूट पाडायचा प्रयत्न करा, परंतु इतिहासामधलं जरी सगळं पाहिलं तरी आणि अंबुज आणि भुकरे हे एकत्रित असलेले आम्हाला दिसतात. ज्या ज्या वेळेस लहुजी साळवेंच्या सोबत शाळा चालू करण्यासाठी रानबामार होता, फकीरांनी ज्या वेळेस लूट केली आणि लूटून आल्यानंतर फकीरा सांगतो की दोन वाटे करा, दोन समान वाटे करा, एक वाटा मारवड्यात द्या आणि एक वाटा मांगवड्यात द्या. ही आमची परंपरा आहे. आजपर्यंत अंबुज आणि भुकरे एकत्रितच आहेत आणि एकत्रितच राहिले पाहिजे. त्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया. आणि आज संयोजकांनी सर्वांनी एक महाराष्ट्राला वस्तुपाठ घालून दिलेला आहे आणि इथल्या सत्ताधाऱ्यांना सांगितलेलं आहे, तुम्ही कितीही फूट पाडायचा प्रयत्न करा, या महाराष्ट्रात आणि अंबुज आणि भुकरे एकच आहेत. आपण सर्वांनी या मोर्चाला जमलात आणि संजय वैरागरला न्याय मिळण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित आलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय भीम, जय लहुजी.
धन्यवाद सर. पुन्हा एकदा मी संयोजकांच्या वतीनं आपणा सर्वांना विनंती करतो की आपण वेळेचं भान ठेवून आपण या ठिकाणी आपलं वक्तव्य.